जे काही भाजीपाला पीक आहे त्यासाठी मल्चिंग पेपरचा वापर खूप जास्त प्रमाणात होतो. मग मल्चिंग पेपरचा वापर होत असताना वेगवेगळ्या सीझनसाठी वेगवेगळ्या मल्चिंग पेपर वापरायची गरज आहे. सिल्वर पेपर जे आहे ते कधी वापरावं आणि व्हाईट पेपर हे कधी वापरावं? सिल्वर पेपर जो आहे ते आपण खऱ्या अर्थाने पावसाळ्यात आणि हिवाळ्यात वापरायला पाहिजे. तर ते का? तर त्याचं कारण असं की सिल्वर पेपर हे आपण वापरल्यानंतर जमिनीमध्ये उष्णता तयार करतो मित्रांनो. म्हणजे सूर्यप्रकाश शोषण करून, ग्रहण करून जमिनीमध्ये उष्णता तयार करते उष्णता तयार करते, जे की हिवाळ्यामध्ये, पावसाळ्यामध्ये झाडाला गरज असते. परंतु उन्हाळ्यामध्ये जर आपण सिल्वर पेपर वापरलं तर ते ऊन ऊन जास्त असतं, म्हणजे टेम्परेचर जास्त असतं आणि टेम्परेचरमुळे जमिनीमध्ये सुद्धा तिथं जिथं गारवा तयार व्हायला पाहिजे तिथं गारवा न होता टेम्परेचर वाढतं. त्यामुळे आपले झाड जे आहे डम्पिंग येणं किंवा गळा पडणं, लवकर ते ग्रोथ न घेणं, ह्या समस्या आपल्याला उद्भवतात. तर त्याचं कारण काय? टेम्परेचर. मित्रांनो, आमचा जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. थांबतो इथंच, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद मित्रांनो.